काहीही जरी झालं, म्हणजे फॅमिली एक एकीकडे, पण मला असं वाटतं की त्याच्या व्यतिरिक्त जी म- माणसं आहेत त्याच्यामध्ये मला तो एक व्यक्ती आहे जो मला आयुष्यात कधी गमवायचा नाहीये.
तर दोस्ती यारी आहे, मित्रांचं गाणं आहे. तुझ्या आयुष्यातला असा एखादा मित्र की ज्याला तू कधी विसरू शकत नाही आणि आपण म्हणतो ना की तो आहे म्हणून माझं प्रत्येक कामामध्ये कधी म्हणजे टेन्शन येऊ दे किंवा हॅपनिंग होऊ दे, मी पहिलं त्याला सांगतो आणि आज जर त्याला तुला thank you म्हणायचं असेल तर का आणि कोणता असा मित्र?
सी, मी जेव्हापासून मुंबईमध्ये शिफ्ट झालो कामासाठी किंवा म- गावाकडनं, तेव्हापासून इथे एक मला असा मित्र मिळाला अ, ज्या मित्राने माझ्याशी कधी कुठल्याच बाबतीत खोटं बोलला नाही किंवा म- लोक जरी तारीफ करत असतील आणि जर त्याला वाटत असेल की हे गाणं नाहीये इतकं छान किंवा हे काम नाहीये इतकं छान, जेन्युन उत्तर मला असं वाटतं.
नाही. म्हणजे जेन्युइन जेन्युइन.
सो असा एकच मित्र आहे माझ्या आयुष्यात ज्याचं नाव आहे adinath patkar. अ, तो स्वतः खूप सुंदर कीबोर्डिस्ट आहे, स्वतः खूप सुंदर म्युझिशियन आहे. आम्ही बरीच कामं एकत्र केली आहेत, म्हणजे मोगरा फुलला सिनेमा असेल किंवा अ, अथांग असेल किंवा आता गडद अंधार नावाचा सिनेमा आला होता तो असेल. आम्ही बरीच कामं एकत्र केली आहेत. पण he is always an honest friend to me. म्हणजे तो मला कुठल्याच बाबतीत कधी मिसलीड नाही करू शकत मला असं वाटतं. आणि अ, म्हणजे एक एक मित्र असतो आपल्या आयुष्यात ज्याच्यावर तुम्ही अ, म्हणजे तुमच्या जीवाचाही अ, तुम्ही काही मागे पुढे बघत नाही. You can trust him with your life. So he is that guy ज्याच्याबरोबर मला असं वाटतं की अ, काहीही जरी झालं, म्हणजे फॅमिली एक एकीकडे, पण मला असं वाटतं की त्याच्या व्यतिरिक्त जी म- माणसं आहेत त्याच्यामध्ये मला तो एक व्यक्ती आहे जो मला आयुष्यात कधी गमवायचा नाहीये. सो thank you Aadya आणि thank you for being with me always. आणि I hope we do lots and lots of work together till the years.
नक्कीच.